माझा फणसाशी परिचय झाला दोन हजार एकवीस साली कोविडच्या दरम्यान. भारत सरकारने फणसावर झालेल्या एका संशोधनाला best food in health care category असा पुरस्कार दिला होता. जगात पहिल्यांदा एखादं मेडिकल इनोव्हेशन जे भारतामध्ये झालं होतं फूड कॅटेगरीमध्ये, त्याच्यामध्ये फणस आला होता. ते इनोव्हेशन कशाबद्दल झालं होतं, तर फणसाचा वापर ब्लड शुगरची समस्या कशी काय कंट्रोल करू शकतो हे सांगण्यासाठी. मी स्वतःही फार्मासिस्ट आहे, मी एक फार्मसीसुद्धा रन करतो, त्यामुळे त्याच्या मागचं जे सायन्स होतं ते कुठेतरी मला पटलं आणि ठरवलं की आपण फणसामध्ये काम करायला सुरुवात करू. सर्वप्रथम फणस कापायचा कसा इथपासून मला माहिती नव्हतं. हळूहळू थोडंसं एक्सपर्टीज जेव्हा मिळाली त्यावेळेला फणसापासून प्रोसेस करून जे सर्वात पहिलं प्रॉडक्ट बनवलं ते म्हणजे कच्च्या फणसाच्या गऱ्यांपासून बनवलेली पावडर. माझ्या घरी माझी काकू डायबेटिक होती, आम्ही त्यांना ते वापरायला दिलं आणि सरप्रायझिंगली एक आठवड्याच्या नंतर त्यांचा एक फीडबॅक मिळाला की मला खूप एनर्जेटिक वाटतं. त्यांना डायबिटीस होता, बऱ्याच वेळेला थकल्यासारखं वाटायचं, पण ते म्हणतात की मी दिवसभर काम करू शकते, मला खूप छान पद्धतीने पोट साफ होतं. सो हे जे काही बेनिफिट्स होते ते मला पण खूप जास्त सरप्रायझिंग होते. दुसरा एक एक्सपेरिमेंट असा आम्ही केला की जर फणस ब्लड शुगर कंट्रोल करतो तर ब्लड शुगर ही प्रमाणापेक्षा खाली तर नाही ना घेऊन जात, मग तो प्रयोग कोणा करायचा? तर मी तो प्रयोग स्वतःवर करायला सुरुवात केली, कारण मी स्वतः काही डायबेटिक नाही आहे. तिसरं आम्ही एक प्रयोग केला की लहान मुलांमध्ये याचा काय प्रॉब्लेम होतो का, तर तो प्रयोग कोणावर करायचा. बरेच लोकांना मी कॉन्टॅक्ट केले, पण ते म्हणले की आमच्या मुलांवर नको. मग काय करणार, मग घरीच माझी लहान मुलगी तीन वर्षांची होती, आम्ही तिच्यावर प्रयोग करायला सुरुवात केली की आम्ही दोघांनी मिळून ते फणस पावडर खायला सुरुवात केली. लकीली इतकी चांगली गोष्ट त्याच्यामध्ये झाली की तो कोविडचा पिरियड होता, लहान मुलं खूप बिस्किट्स वगैरे खायचे, त्यामुळे तिलासुद्धा कॉन्स्टिपेशनचा त्रास व्हायचा. आम्ही तिच्यासाठी काही कॉन्स्टिपेशन रिलीव्ह करण्यासाठी काही औषध द्यायचो, पण आठवड्याभराच्या सेवनानंतर ती स्वतःहून मला सांगायला आली की पप्पा मी आता रोज शी करायला जाते, मला काही त्या औषधाची गरज नाही आहे. हे जे सरप्रायझिंग रिझल्ट होते ते रिझल्ट घेऊन मी माझे काही परिचित डॉक्टर होते, कारण फार्मसी व्यवसायात असल्यामुळे काही डॉक्टरांशी परिचय होता, सो त्यांच्याकडे गेलो, रिसर्च पेपर त्यांना दिले आणि त्यांनी ठरवलं की आपण याचे प्रयोग सुरुवात करूयात. एक सांगायला खूप आनंद वाटतो मला की मला सर्वात जास्त सपोर्ट ॲलोपॅथिक डॉक्टरांनी दिला आणि त्यात पण जे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत, जे आपण ज्यांना एम डी डॉक्टर्स म्हणतो, त्या डॉक्टरांकडून मला खूप चांगला सपोर्ट मिळाला. आणि गेले अडीच ते पावणे तीन वर्ष मी खूप आनंदाने आपल्याला सांगू शकतो की जवळपास माझं प्रोडक्शन कमी असल्यामुळे म्हणा, पण गेले अडीच ते पावणे तीन वर्ष तीन डॉक्टर्स आपलं प्रॉडक्ट हे रेग्युलर प्रिस्क्राईब करतायत. आणि आपण बिलीव्ह नाही करणार की जो फणस कोकणामध्ये पूर्णपणे वाया जातो, लोकं म्हणतात की पैसे नका देऊ पण आमच्याकडची ही घाण घेऊन जा, त्या फणसाची पावडर मी आज मार्केटमध्ये किमान साडेसहाशे रुपये प्रति किलो या भावामध्ये विकतो. ठीक आहे. आता ही इकॉनॉमी किती मोठी आहे याचा जर आपल्याला अंदाज बांधायचा असेल तर आपण डायबिटीस ही समस्या जगात किती मोठी आहे याच्याशी कम्पेअर करू शकतो. डायबिटीससाठी सांगितलं जातं की तुमचं कार्बोहायड्रेट कन्झम्पशन कमी करा. सो कार्बोहायड्रेट हे भारतीय पूर्ण आहारातलं मेन पार्ट आहे, तो म्हणजे गहू आणि तांदूळ. जर भारतातल्या माणसाला सांगितलं की उद्यापासून तू भाकरी नको खाऊ, चपाती नको खाऊ, तर तो माणूस मायामध्ये जिवंतच राहू नाही शकणार. तर मग आपल्या जेवणाचा पार्ट बनवून आपण कसं काय ते आजार दूर करू शकतो? तर इथे फणस पावडर हे पिक्चरमध्ये येते, म्हणजेच फणस पिक्चरमध्ये येतो. जर चपाती आपण तीनशे पासष्ट दिवस खातो तर फक्त आणि फक्त त्याच्यातला काही पार्ट जर फणस पावडरने रिप्लेस केला तर आपण या पूर्णपणे समस्या दूर करू शकतो. अशा पद्धतीचे जे रिसर्च फाइंडिंग्ज आहेत त्याच्यामुळे फणस हा पूर्ण भारतामध्ये एक आपल्या जेवणाचा एक इंटिग्रल पार्ट बनू शकतो. ही एक समस्येसाठी आम्ही ते प्रोडक्ट दिलं. पण भारतापुढची अजून एक मोठी समस्या आहे ती म्हणजे कुपोषण. आणि कुपोषणामध्ये मोस्टली जो आहार आहे ना हा पुन्हा ग्रेन बेस्ड आहार आहे, की आपण रेशनच्या दुकानावर पण आपल्याला जास्त करून मिळतं काय तर गहू आणि तांदूळ. पण जर का जर कुपोषणाची समस्या आपल्याला दूर करायची असेल तर मोठमोठ्या कंपन्यांची मदत न घेता आपल्या जे दारामध्ये जे फळ आहे त्याचाच वापर जर आपण रोजच्या आहारामध्ये केला तर कुपोषणाची समस्या देखील दूर होऊ शकते. इतकं फणस हे ताकदीचं फळ आहे. आणि कुपोषणाची समस्या भारतासोबत अजून कुठे आहे तर ती आहे आफ्रिकेमध्ये. आफ्रिकेमध्ये काही खूप काही जास्त प्रमाणामध्ये फणस होत नाही. तर जर का आपण फणसाचा वापर करून त्याच्यावर प्रोसेस करून की जो वर्षभर तीनशे पासष्ट दिवस जर आपण त्याच्यामध्ये काहीतरी खाण्यायोग्य त्याला बनवू तर या समस्येवर पण आपण डेफिनेटली काहीतरी एक उपाय देऊ शकतो आणि तो जगाला देऊ शकतो. तिसरी एक गोष्ट फणसामध्ये जी आपण करू शकतो ती म्हणजे वेगन मीट. आज जे लोक बकऱ्याचं कोंबडीचं मटण खात नाही त्यांच्यासाठी जो काही एक ऑल्टरनेटिव्ह काय आहे तर फणस. कारण फणसाचं जे कच्च्या फणसाचं जे टेक्स्चर आहे ते पूर्णपणे मटणासारखं आहे. त्यामुळे वेगन मीट ही जी संकल्पना आहे ती आज बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये स्पेशली युरोपियन देशांमध्ये खूप वाढते. सो भारतासाठी सर्वात मोठं मार्केट हे युरोपियन देश एक होऊ शकतं. आणि फणसामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे ना की युरोप त्यांच्या कुठल्याच देशामध्ये फणस उगवू शकत नाही, कारण फणस हे फक्त आणि फक्त उष्णकटिबंधीय प प्रदेशामध्ये वाढतं, थंड प्रदेशामध्ये फणस वाढत नाही. भारतात पण आपण बघायला गेलं तर काश्मीर, हिमाचल प्रदेश इथे फणस होत नाही, तो पंजाबच्या खाली सर्व भारतामध्ये हो होत. तर वेगन मीट ही देखील फणसाचं प्रोसेसिंग करण्यामध्ये असलेली एक खूप चांगली एक इं इंडस्ट्री आहे. चौथी गोष्ट अजून एक महत्त्वाची ज्यावर मी स्वतः देखील काम करतोय तर बेबी फूड. बेबी फूड हे मार्केट भारतामध्ये अतिप्रचंड मोठं असलेलं मार्केट आहे की ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त नेस्लेसारख्या मोठ्या कंपनीज आहेत. आणि जर तुम्ही बघायला गेलं तर फ-, अठूळ जे फणसाची बी जी आहे ते एक बी ही जवळपास तीन ते चार बदामा एवढं आपल्याला पोषण देतं. आणि बदामाचा आणि फणसाच्या बीचा जर आपण आज रेट बघितला तर त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. फक्त त्याच्यावर काही प्रोसेस करून त्याला बारा महिने खाण्यायोग्य बनवून तुम्ही पावडर फॉर्ममध्ये, ग्रॅन्युल फॉर्ममध्ये, अशा फॉर्ममध्ये जर आपण त्याला कन्वर्ट केलं तर बीचाही वापर रोजच्या आपल्या जेवणामध्ये होऊ शकतो. मी स्वतः माझ्या घरी हेल्थ ड्रिंक म्हणून फणसाच्या बी दुधामध्ये टाकून त्याचं ड्रिंक बनवून पितो आणि ते रोज पितो. दिवसभर आपल्याला एनर्जेटिक वाटतं. त्यानंतर आपले जे जे काही खूप छान पद्धतीचे न्यूट्रियंट्स त्याच्यामध्ये आहेत तर त्यामुळे फणसाच्या बीचासुद्धा एक वेगळा वापर त्याच्यामध्ये होऊ शकतो असं मला तरी पर्टिक्युलरली वाटतं. आणि त्यातल्या त्यात फणस तर अख्खाच टाकाऊ आहे, पण त्यातल्या त्यात पण जो टाकाऊ भाग आहे तो म्हणजे फणसाचा चारखंड. तर मी जेव्हा फणसामध्ये काम करायला सुरुवात केली होती त्यामध्ये एक मेजर मला एक प्रॉब्लेम एक जाणवला होता, या आता या चारखंडाचं करायचं काय, तेच मी मी सुद्धा एक सुकवले होते, पण त्या सुकवलेल्या चारखंडाची मी पावडर बनवून माझे एक मित्र आहेत की ज्यांचा स्वतःचा एक तीस ते चाळीस मशीनचा तबेला आहे, तर मी त्यांना ते वापरायला दिलं. सरप्रायझिंग एक गोष्ट तुम्ही ऐका की जवळपास वापर सुरू केल्यानंतर दीड ते दोन महिन्यामध्ये ते मित्र माझ्याकडे आले की मला अजून फणसाची पावडर मिळेल का? तर मी विचारलं की का, तर मला मशीनचं जे दूध आहे ते घट्ट मला हे दिसतं, म्हणजेच काय त्यातलं फॅट कंटेंट खूप चांगल्या पद्धतीने वाढतं. अजून एक पुढची गोष्ट त्याच्यामध्ये झाली की आमच्या म्हशी या कमी आजारी पडत आहेत, फॅट कंटेंट तर वाढतंच, पण हे फणसाचं झारखंड हे औषधासारखं सुद्धा वापर त्याचा त्याचा होतो. फक्त ह्युमनसाठीच नाही तर ॲनिमलसाठी सुद्धा पण त्याचा वापर होतो. आणि आत्ताच आम्ही एक नवीन एक प्रयोग एक सुरू केलेला आहे की त्याच चारखंडाचा वापर त्याच फणसाच्या झाडासाठी फर्टिलायझर म्हणून कसा काय वा वापर होईल त्याचा, की जेणे जेणेकरून जे झाड आपल्याला जी गोष्ट देते ती जर आपल्याला गरजेची नाही आहे तर ती त्याच झाडाच्या वाढीसाठी त्याचा वापर होतो. तर मला तरी असं वाटतं की जो फणस आपल्याकडे अत्यंत मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे, आता काही नवीन टेक्नॉलॉजीजमुळे फणसाचे जे उत्पन्न आहे ते जवळपास तेराव्या किंवा चौदाव्या महिन्यापासून द्यायला सुरुवात होतीये. कोकणामध्ये मिथिलेश देसाई, हरिश्चंद्र देसाईंसारखे एक महान लोक जे फणसामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये काम करतायत, तर त्यांचे जे एक्सपर्टीज आहे त्याचा आपण वापर करून घेतला पाहिजे. जर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी रेग्युलरली आपल्या वापरामध्ये फणस आण आणला पाहिजे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी हॉटेलांमध्ये फणसाची डिश कशी काय सर्व होईल याचा वापर केला पाहिजे, कारण ती कुठेच होत नाही आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की फणस या गोष्टीकडे एक वेस्टेज म्हणून नका बघू, तर ती एक वेल्थ म्हणून बघा. कारण जेव्हा काहीच मिळत नाही ना तर तेव्हा फणस हे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला आपली भूक भागवू शकतं. तर मला तरी असं वाटतं की आमच्या Jackfruit Daily या ब्रँडच्या माध्यमातून आम्ही फणसावर काम करतोय, तर ग्लोबल कोकणच्या माध्यमातून ज्यांना कोणाला फणसाविषयी काहीही गरज पाहिजे पाहिजे असेल तर मी नेहमी तिथे उपलब्ध असेल. आज मला ग्लोबल कोकणने संधी दिली फणसाबद्दल बोलायची, माझे दोन शब्द सांगायची, त्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद ओमकारजी.